वाळवणातील सगळ्यात सोपी रेसिपी जर म्हटलं ना तर साबुदाणा बटाटा चकली. तर आपण यावर्षी आहे ना वाळवणाची सुरुवात ह्यापासूनच केलेली आहे. आपली पहिली रेसिपी आहे. मागच्या वर्षी आपण आहे ना वीस रेसिपी शेअर केल्या होत्या वाळवणाच्या. तुम्ही माझ्या प्लेलिस्टला पाहू शकता किंवा डायरेक्ट चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर ह्यावेळेस आता आपण आहे ना अजून काही रेसिपी करणार आहोत. तर आज पहिली रेसिपी त्यातली आहे साबुदाणा बटाटा चकली आपण करणार आहोत. थोडासा वेळ लागतो पण खायला खरंच खूप टेस्टी असं लागतं. तुम्ही इथे पाहू शकता मस्त आप-, आपल्या चकल्या आहे ना एकदम अशा फुललेल्या आहेत. तुम्ही हे उपवासाला देखील तळू शकता. उपवासाची चकली असेही याला म्हणता येईल. आणि तुम्ही ना आता ही चकली पहा, अगदी खुसखुशीत अशी ही चकली झालेली आहे. तुम्हाला तोडून देखील दाखवते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मागच्या वेळेस देखील आपण ही रेसिपी केलेली आहे. तर इथे पहा, सकाळी जे आहे ना मी हा साबुदाणा भिजायला घातला होता. आपण दरवेळेस साबुदाणा भिजवतो ना त्यापेक्षा ह्या साबुदाणा भिजवायला जास्त पाणी घालायचं. तर पहा अशा प्रकारे हा साबुदाणा ना व्यवस्थितपणे भिजला पाहिजे, तरच आपल्या चकल्या आहे ना अजिबात तुटत नाहीत, व्यवस्थित अशा तयार होतात. तर हे संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला दाखवते. आणि इथे पहा मी बटाटे उकडून घेतलेले आहे, म्हणजे पावशेर साबुदाणा आहे, जास्त फुललेला आहे तो, त्यासाठी मी घेतले आहे इथे पाऊण किलो बटाटे किंवा तुम्ही इथे एक किलो बटाटे देखील वापरू शकता. बटाट्याच्या आहे ना मोठ्या कुकरला आहे ना चांगल्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. एकदम आपल्याला आहे ना ह्या बटाट्याचा गाळ झाला पाहिजे असे बटाटे हवे आहेत हे उकडलेले. आता ना आपण हे थोडेसे थंड होऊन देऊयात किंवा ह्यामध्ये गार पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे हे पटकन असे सोलले जातील. तर एक एक बटाटा घेऊन आहे ना आता मी इथे परात घेतलेली आहे, त्यामध्ये सोलून घेते. तुम्ही डायरेक्ट चाळणीमध्ये हे बटाटे टाकून त्याचं पाणी गाळून घेतलं तरी चालेल, म्हणजे बटाटे आणि पाणी आपोआप वेगळं होईल आणि बटाट्यामध्ये पाण्याचा अंश काहीच राहणार नाही. तर आता आहे ना इथे मी सर्व बटाटे आहे ना तर अशा प्रकारे सोलून घेतलेले आहेत. आता आहे ना आपल्याला घ्यायचा आहे स्मॅशर. तर स्मॅशरनी आपण आहे ना हे सर्व स्मॅश करून घेऊयात. तुम्ही बटाटे पाहू शकता अगदी मस्त असे शिजलेले आहेत. खूप जास्त शिजवायचे आहे आपल्या बटाटे, पूर्ण त्याचा आहे ना गाळ झाला पाहिजे, म्हणजे आपल्या चकल्या आहे ना ह्या व्यवस्थित येतील, अजिबात करताना तुटणार नाही. तर ह्याऐवजी तुम्ही ना किसनीने हे बटाटे किसून घेतले तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. किसनीने किसून घेतलं ना उलटं सोपं जातं तसं बघितलं तर.
तर.
पहा इथे मी सर्व बटाटे ना अशा प्रकारे ना स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आहे ना आपल्याला हात स्वच्छ धुवायचे आहे आणि स्मॅश तर झालेलेच आहे बऱ्यापैकी, गाळ झालेला आहे बटाट्याचा, पण आता आपण हात स्वच्छ धुवून ना हे हाताने देखील आपण मस्त याचा असं पिठासारखं करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या चकल्या ह्या व्यवस्थित व्हाव्या ह्यासाठी. ह्यामध्ये अजिबात गाठी गुठळ्या राहायला नको, एकदम प्लेन असं आपल्याला हे पाहिजे आहे. आता आहे ना आपण ह्यामध्ये साबुदाणा जो भिजवलेला होता ना तो घालून द्यायचा आहे. साबुदाण्याला पण ना मी भिजवण्यासाठी ना आपण दरवेळेचा जेवढा साबुदाणा भिजवण्यासाठी पाणी घालतो ना जेवढं पाणी आपण घालतो त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. आता मी दाखवलंच आहे पहिलं केवढं आपल्याला साबुदाणा भिजवलेला पाहिजे आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालूया एक चमचा लाल मिरची पावडर. तर कमी लाल मिरची पावडर इथे मी वापरणार आहे. तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ. तर वाळवणाच्या पदार्थामध्ये ना मीठ आहे ना शक्यतो कमीच घालायचं, कारण वाळल्यानंतर ते मीठ पूर्ण वाळवणाच्या पदार्थामध्ये उतरतं, खारट व्हायला नको. आणि जर हे खारट झालं ना तर मग पूर्ण वाळवणाचा पदार्थ खराब होतो किंवा पूर्ण बिघडतो. त्यामुळे ना मीठ थोडंसं कमीच घालायचं घालताना. आता पहा, हात स्वच्छता धुतलेलेच आहे आपण. याचं आहे ना आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. सर्व असं एकत्रित करून घ्यायचं आणि मस्त असं याचं पीठ मळून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. बटाट्याचे किंवा साबुदाण्याचे पदार्थ कोणतेही असो वाळवणीचे, पण ते खायला मस्तच लागतात, हो की नाही? करायचा कुटाणा तर आहे, पण एवढं तर आपल्याला करायलाच पाहिजे. आपली वर्षभराची सोय होते की नाही ह्यामुळं. तर आता आपण ह्यामुळे पहिले मी साबुदाणा बटाटा चकलीच केलेली आहे. इथे पहा, माझा पूर्ण पीठ छान मळून झालेलं आहे. आता आहे ना मी सोऱ्या घेतलेला आहे. चकलीचा जो सोऱ्या असतो ना तो, त्याच्यामध्ये चकलीमध्ये दोन ताटल्या असतात, तुम्हाला हवी ती ताटली वापरू शकता तुम्ही. पहिले आपल्याला ह्याला आहे ना अगदी थेंबभर तेल लावायचं आहे. पूर्ण सोऱ्या मी ओपन करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याला आहे ना तेल लावून घेऊयात. तर अगदी थोडंसं तेल लावायचं, परत ह्याला तेल लावायची अजिबात गरज नाही आहे. आणि ना तुम्ही वाळवणाच्या पदार्थांमध्ये हे तेल पण जे आहे ना ते अजिबात यूज करू नका, किंवा करायचं असेल ना अगदी थोडंसं तेल वापरायचं, जेणेकरून हा आपला वर्षभरासाठी किंवा दोन वर्षभरासाठी हा पदार्थ ना व्यवस्थित टिकला जाईल. यासाठी तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. तर एवढंसं काय ना थेंबभर तेल लावलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण जास्त तेल तर काही वापरायचंच नाही. जेवढं बसेल ना तेवढं यामध्ये मी हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. तर मधी मधी तुम्ही पाण्याचा हात लावायचा मिश्रण घालताना, म्हणजे अगदी सोपे असे जाते. त्यानंतर झाकण लावून घेतलं आहे सोऱ्याचं. आता आहे ना मी खरं हे चकल्या सांगायचं तुम्हाला तर संध्याकाळच्या करत आहे, घरातच वाळवणार आहे. तर पलीकडे मी आहे ना कागद पसरवून घेतलेला आहे, इथे पहा अशा प्रकारे. आणि आता आपण आहे ना चकल्या घालायला सुरुवात करूया. चकल्याचे तोंड आहे ना असे आत दाबून घ्यायचे, जेणेकरून ही चकली ना सुटायला नको आणि वाळल्यानंतर ही व्यवस्थित तयार होईल. यासाठी हा जो स्टीलचा सोऱ्या आहे ना त्याने अगदी म्हणजे सोप्या पद्धतीने आपल्याला हे टाकता येतं. जे पितळेचे सोऱ्या असतात ना त्यांनी टाकायला थोडं जड जातं, पण हा जो स्टीलचा सोऱ्या आहे ना त्यांनी एवढं जड जात नाही, व्यवस्थितपणे टाकलं जातं. अजिबात हाताला आहे ना कळ लागत नाही टाकताना. कितीही चकल्या तुम्ही बनवा, खूप व्यवस्थितपणे ह्या स्टीलच्या सोऱ्याने टाकलं जातं. मध्ये मध्ये ह्या सोऱ्यामध्ये पीठ भरताना तुम्ही पाण्याचा हात लावायचा, म्हणजे अगदी सोपं होतं टाकणं देखील.
टाकायला जरासा वेळ लागतो, त्यामुळे ना थोडं थोडं मिश्रण भिजवू शकता तुम्ही. एकदम असं एका वेळेस जास्त भिजवायची गरज नाही किंवा जर तुमच्याकडे ना माणूसबळ म्हणजे करणारे जर जास्त असतील ना तर तुम्ही जास्त देखील भिजवू शकता, पण एकच करणारा जर असेल ना सर्व तर मग थोडं थोडं भिजवून तुम्ही ह्या चकल्या वगैरे किंवा जे वाळवणीचे पदार्थ आहे ना ते नक्की बनवू शकता. तर इथे पहा आपण सर्व चकल्या आहे ना टाकून घेतलेल्या आहे. रात्रभर मी ह्या फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि उद्या उलटून घेणार आहे सकाळी आणि दोन दिवस त्यानंतर कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. तर इकडे आहे ना तुम्ही डायरेक्ट कडकडीत उन्हात देखील वाळवू शकता, पण संध्याकाळच्या वेळेस करत आहे त्यामुळे मी ह्या फॅन खाली सुकवणार आहे. आता आहे ना इथे एक रात्र फॅन खाली आणि दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर चकली पहा आपली मस्त कलर आलेला आहे चकलीला आणि मस्त अशा आपल्या इथे चकल्या तयार आहेत. आता मी तुम्हाला तळून देखील या चकल्या दाखवणार आहे. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल थोडंसं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर गॅस आपला मंद आचेवर करून यामध्ये चकल्या सोडून घ्यायच्या आहे. आता परत गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी एक मिनिटाभरातच ही चकल्या एकदम अशा तळल्या जातात खुसखुशीत अशा आणि एकदम फुगतायत. तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत अशा या चकल्या होतात वाळवणाच्या. तर खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे नक्की तुम्ही करा ही रेसिपी. अजून काही चकल्या आपण तळून घेऊया. तर आज आहे शिवरात्री, त्यामुळे मी चकल्या तळून घेत आहे. तर मला उपवासासाठी देखील या उपयोगी आलेल्या आहेत चकल्या खाण्यासाठी. तर पहा आता आपण काही चकल्या देखील यामध्ये तळून घेतलेल्या आहेत. आता या देखील आपण चकल्या काढून घेऊयात. ही चकली ना तुम्हाला तोडून देखील दाखवते मी. तर किती खुसखुशीत अशा ह्या आपल्या चकल्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अजिबात अशा कडक बिडक अजिबात झालेल्या नाहीये आणि खाण्यास पण आहे ना खूप कुरकुरीत खुसखुशीत अशा लागत आहेत. तर नक्की या उन्हाळ्यात ही रेसिपी बनवून पहा. आवडल्यास लगेच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. त्याबरोबरच जवळचे बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.